नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्येष्ठ अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या 5 जुलै 2024 रोजी आहे त्याविषयी माहिती तसेच सुखसमृद्धीसाठी, पितरांच्या शांतीसाठी, श्रीहरी विष्णूंना माता लक्ष्मीसह प्रसन्न करून घेण्यासाठी करायचे उपाय या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. हिंदू धर्मात अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही तिथी पितरांना समर्पित असून जर पितृदोष असेल तर या दिवशी पितरांसाठी केलेल्या काही सेवांनी पितृदोष नष्ट होऊन व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि कामातील अडथळे दूर होऊन सर्व कामे पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. ज्येष्ठ अमावस्या तिथी 5 जुलै 2024 रोजी पहाटे 4:57 सुरू होणार असून तिची समाप्ती 6 जुलै रोजी पहाटे 4:26 होणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ अमावस्या ही तिथी 5 जुलै रोजी आहे. अमावस्येला पितृदेव पृथ्वीवर येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी पितरांच्या सेवेला खूप महत्त्व आहे. तसेच अमावस्या ही तिथी जगाचे पालनहार श्री विष्णूंना सुद्धा समर्पित असून या दिवशी माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूंसह पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. पिंपळाच्या झाडात श्री विष्णूंचा वास असतो अशी मान्यता आहे. अमावस्येला पिंपळ वृक्षाच्या मुळांना पाण्यात कच्चे दूध, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षता, फुले घालून ते अर्पण केल्याने श्रीहरी विष्णूंचा तसेच पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. अमावस्येला केलेल्या श्री विष्णूंच्या पूजेचे पुण्य पितरांना समर्पित केल्याने भगवान नारायण प्रसन्न होतात आणि पितृदोषांचे निवारण होते अशीही मान्यता आहे. अमावस्येला केलेल्या स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. पण आजच्या काळात हे शक्य नसल्यामुळे आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून पहाटे लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर घराची साफसफाई करून पाण्यात गोमूत्र, खडे मीठ घालून घर स्वच्छ पुसून घ्यावे. तसेच उंबरठा स्वच्छ करून त्यावर गोमूत्रात हळद, कापूर घालून त्याने उंबरठ्यावर लेपन करावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढून वातावरण प्रसन्न होते. उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून सुशोभित करावे. तसेच मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढून हळद कुंकू वाहून पूजा करतात. मुख्य दरवाजाजवळ तुपाचा दिवा लावून त्याची हळद कुंकू घालून श्रीहरींचा आवडता मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करीत धुपाने ओवाळून उंबऱ्याची पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन श्री विष्णूंसह सदैव आपल्या घरात निवास करते अशी श्रद्धा आहे. अमावस्येला सकाळी स्नानानंतर सूर्यदेवाला पाण्यात गंगाजल, लाल रंगाचे फूल, कुंकू घालून ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणून अर्घ्य द्यावे. असे म्हणतात की असे केल्याने दारिद्र्य दूर होते आणि सूर्यदेवांची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात काळे तीळ घालावेत आणि दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचे स्मरण करीत ओम पितृभ्यो नमः म्हणून पितरांना तर्पण द्यावे. यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि घरात सुख समृद्धी नांदते.
अमावस्येला गॅस किचन स्वच्छ करून किचनमधील भिंतीवर हळदीचे स्वस्तिक काढावे. असे केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. नंतर गॅसची पूजा करून अन्नपूर्णा देवीचे स्मरण करून घर धनधान्य, सुख, समृद्धी, समाधानाने नांदू दे, सर्वांना आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. अमावस्येला सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला मोहरीचा दिवा लावून त्यात काळे तीळ घालावे. यामुळे सुद्धा पितृदेव प्रसन्न होतात. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तसेच ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. सकाळी देवपूजा करताना गंगाजल शिंपडून देवघर स्वच्छ करून देवांच्या मूर्ती दह्यात हळद कापूर घालून स्वच्छ करून घ्याव्यात. नंतर देवांची षोडशोपचार पूजा करून गोड खिरीचा किंवा इतर गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेले कुंकुमार्चन सेवा करून तिची आवडती स्तोत्र जसे महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, नवाणव मंत्र यांचे श्रवण किंवा पठण करावे. देवीला अत्यंत प्रिय असलेला तांबूल विडा तिला अर्पण करावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घराला भरभराट लाभते. अमावस्येला दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गरजूंना अन्नदान, पैसे, धान्य इत्यादी गोष्टींचे दान केल्याने पितृदोष दूर होतात. तसेच या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घातल्यामुळे पापांपासून मुक्ती मिळून सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येला केस नखे कापू नये, तसेच दाढी करू नये, मांसाहार टाळावा. हे सर्व करणे अशुभ मानले जाते. तसेच घरात वाद टाळावे. अमावस्येला साफसफाईबरोबर घरातील निरुपयोगी सामान, कपडे बाहेर काढावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. अमावस्येला करायचे उपाय. अमावस्येला ईशान्य कोपऱ्यात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवा तेवत ठेवावा. तसेच तुपाच्या दिव्यात लवंग, केशर घालून हा दिवा देवी लक्ष्मीजवळ प्रज्वलित केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते अशी मान्यता आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वल्गासूक्त म्हणून त्या मोहरी घराच्या कानाकोपऱ्यात टाकून ठेवाव्या. दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून केरात टाकाव्या. यामुळे घराचे आणि कुटुंबाचे सर्व वाईट शक्ती आणि इतर बाधांपासून संरक्षण होते अशी मान्यता आहे. अमावस्येला पशुपक्ष्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करावी. तांदूळ केशर दिव्यात घालून तुपाचा दिवा लावून महालक्ष्मी मंत्राचा ओम श्रीम असा 11 माळी जप करावा. घराची भरभराट होते अशी मान्यता आहे. असे विविध प्रकारचे उपाय आणि सेवा करून अमावस्येला पितरांचे तसेच श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद आपण सर्वजण प्राप्त करून घेऊया. धन्यवाद.